Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
चोपडा यावल जळगाव. यावल तालुका अधिकाऱ्यांच्या आढावा बैठकीत आमदार चंद्रकांत सोनवणे यांच्याकडून झाडाझडती. यावल तालुका सर्व अधिकाऱ्यांची संयुक्त आढावा बैठक यावल पंचायत समिती सभागृहाच्या कार्यालयात चोपडा यावल विधानसभेचे आमदार प्राध्यापक अण्णासाहेब चंद्रकांत सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली होऊन यात घरकुल, महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजना आणि पाणी पुरवठा अशा विविध विभागाच्या अधिकाऱ्यांच्या अकार्यक्षम कामकाजामुळे त्यांना आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांनी चांगलेच धारेवर धरले. यावल पंचायत समितीच्या सभागृहात चोपडा यावल विधानसभेचे आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांनी आढावा बैठक घेतली. त्यात घरकुल संदर्भात दोन हजार वीसपासून फक्त पंच्याहत्तर टक्के काम झाले, मग पाच वर्षात या त्रुट्या का राहिल्यात? जनतेला तुम्ही का फिरवतात? तुम्ही घरकुल लाभार्थ्याकडून पैसे घेतात अशा तक्रारी मला प्राप्त झाल्या असल्या असून हे प्रकार मी खपवून घेणार नाही, अशी तंबी संबंधित अधिकाऱ्यांना आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांनी दिली. स्वच्छ भारत मिशन योजनेअंतर्गत वैयक्तिक शौचालय, सार्वजनिक शौचालय अंतर्गत जी बांधकाम रखडलेली आहेत त्या संदर्भात विचारणा केली. तर समाज कल्याण विभागाच्या संदर्भात कोणत्या गावाला काय योजना देण्यात आल्या याबद्दल आढावा घेतला. गेल्या पशुसंवर्धन विधाना विभागातर्फे उडवाउडवीची उत्तरं दिली असता नियमानुसार काम करा अशी समज देण्यात आली. कृषी विभागासंदर्भात कृषी पत्रिका कोणकोणत्या गावात देण्यात आल्या याचे उत्तर अधिकाऱ्यांना देता आले नाही. मूळ किमतीपेक्षा जास्त रक्कम घेऊन बी बियाणे दिले जात आहेत. या संदर्भात पंचायत समिती कृषी विभागाकडे व तालुका कृषी अधिकाऱ्याकडे तक्रारी करून ही याकडे लक्ष दिले जात नाही. याबद्दल आमदार महोदयांनी अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले. रस्त्याच्या संदर्भात दोन्ही बाजूने गावी गावी काट्या गवत वाढलेले आहेत, ते लवकर काढा. काट्यामुळे समोरचे येणारे वाहन दिसत नाही, त्यामुळे अपघात होत आहेत व रस्ते करताना प्रमाणित मापदंडानुसार व गणवत गुणवत्तेनुसार करावीत अशा सूचना दिल्या. अर्धवट कामे तात्काळ पूर्ण करावीत, तसेच बौद्ध विहाराची कामे अपूर्ण आहेत ती येत्या पंधरा दिवसात पूर्ण करावीत अशाही सूचना आमदार महोदयांनी दिल्या. महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत रस्त्यालगत कुठेही झाड लावू नका. शेतकऱ्यांचे काम प्रस्ताव देऊनही गहाळ केले जातात व शेतकऱ्यांच्या संदर्भात संबंधित टेबलावर विचारणा केली असता मॅडम सही करत नाहीत असे सांगण्यात येते. यावेळी आमदारांनी स संतप्त भूमिका घेत कोणाचाही तक्रार आपण ऐकून घेणार नाही, जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी शासन आपल्याला पगार देते, कमीत कमी पगारापुरते तरी काम करा अशा शब्दात आमदारांनी यावेळी सुनावले. जे शेततळे मंजूर झालेत की शेतकऱ्यात आता शे पावसाळ्यात केव्हा काम होतील यासाठी शेतकऱ्यांची चिंता व्यक्त केली. शेततळे व गोठ्याच्या संदर्भात तक्रार केली जाते, मात्र याकडे लक्ष दिले जात नाही. गेल्या पाच वर्षात यावल पंचायत समितीच्या गोठ्याचा किस्सा पुन्हा मला काढण्याची वेळ येऊ नये अशी ताकीद आम प्राध्यापक सोनवणे यांनी दिली. पुरवठा विभागातर्फे तहसील कार्यालयाचे संबंधित अधिकारी हे रेशनचे धान्य चालू करण्याकरता दलालामार्फत दोन हजार रुपये घेतात असा उघड आरोप झाला. दुकानावर सी सी टी व्ही लावा व गरजूंना खऱ्या अर्थाने सहकार्य करा. विभक्त कुटुंबाला कार्ड वेगळे दिल्यास धान्य मिळत नाही. दवाखान्यासाठी दाखला मागितला असता पुरवठा विभागाचे अधिकारी फिरवतात, त्यांना सक्त ताकीद देण्यात येऊन रोग्यावर तहसीलदार मॅडम आपण स्वतः गोरगरीब जनतेने असा दाखला त्वरित करून द्या असे सांगण्यात आले. तर पोलिसांच्या संदर्भात नावरे बोराडे शिवारात शंभरच्या वर शेतकऱ्यांच्या केबल चोरी पंधरा दिवसात झाल्या. केबल चोरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी देवीदास नाना पाटील यांनी दहीगाव उपसरपंच यांनी केली. तर मिलिंद जंजाडे यांनी तालुका पोलीस स्टेशन अंतर्गत प्रत्येक गावागावात गावठी हातभट्टीची पत्रीची दारू राजरोसपणे उघड्यावर विकली जाते. हातभट्टीची पन्नीची दारू राजरोसपणे उघड्यावर विकली जाते. त्यामुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त होत आहेत, महिला विधवा होत आहेत. पोलिसांना या दारूचा बंदोबस्त करावा अशी मागणी यावेळी केली गेली. पाणीपुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांना आमदार चंद्रकांत सोनवणे यांनी चांगले धारेवर धरले. नागादेवी व जामुनझिरा या गावांना पिण्यासाठी पाणी मिळत नाही. डेप्युटी इंजिनियरला दोन महिन्यापासून फोन करत आहोत, मात्र पाण्याचा प्रश्न सोडत नाही. या संदर्भात या विभागाची जळगाव जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे तक्रार केली जाईल व पाणीपुरवठ्याच्या संबंधित अधिकाऱ्यांना नागादेवी व जामुनझिरा या गावच्या दोन दिवसात पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी तहसीलदार व जिल्हा आदिवासी विभागाच्या अधिकाऱ्यांचं पाणीपुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्या. याबाबत तालुक्यातील सर्वच अधिकाऱ्यांनी पुढच्या महिन्यामध्ये सर्व कागदपत्र सर्व ठिकाणी आढावा बैठकीला घेण्यात येईल. त्यावेळी कोणाच्या तक्रारी असल्या त्यावेळी मात्र गय केली जाणार नाही अशी ताकीद आमदार प्राध्यापक अण्णा अण्णासाहेब सोनवणे चंद्रकांत सोनवणे यांनी यावेळी दिली. पुढच्या महिन्यापासून आमदार मी स्वतः तालुक्यात फिरणार आहे. स्वतः धान्य वेळेवर वाटप होतं की नाही हे बघणार आहे. शेतकऱ्यांना ज्या शासनाच्या योजना दिल्या जात आहेत ते लाभ अधिकारी व्यवस्थित देत आहेत की नाही याबाबत मी स्वतः गावोगावी जाऊन शेतकऱ्यांच्या तक्रारी ऐकून घेऊन मात्र कोणत्या अधिकाऱ्यांनी काम चोखरपणा केला तर त्याची गय केली जाणार नाही असेही त्यांनी यावेळी स्पष्ट केले. कोणाचे दुश्मन नाहीत, शेवटी काम करताना कठोर भूमिका घ्यावी लागते. शासनाचे प्रतिनिधी म्हणून जनतेने आम्हाला निवडून दिले आहे, त्यावेळीचे काम आम्हाला लोकांना करावे लागतात. या आढावा बैठकीला तहसीलदार मोहन मला नाझीरकर, आदिवासी विकल्प अधिकारी प्रकल्प अधिकारी अरुण पवार, गट विकास अधिकारी डॉक्टर मंजुश्री गायकवाड, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभि अभियंता जहांगीर तडवी, एस टी यावल डेपोचे व्यवस्थापक डी बी महाजन, यावल पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्यासह सर्व विभागाचे अधिकारी, कर्मचारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट यज्ञेश्वर पाटील, चोपडा, जळगाव.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.